त्याच्या भावनांचा उद्रेक होत असताना, बळ कमी असताना, हिंमत खचली असताना संकटाला सामोरं कसं जायचं? इतकं संकट बघून नैराश्याचा सामना करत असलेल्या युवराज राजाला फार कठीण प्रश्न पडले होते. पर्वतांच्या उंच उंच शिखरांमध्ये आणि हिरव्या जंगलामध्ये, मनमोहक निसर्गात एका राजाचे राज्य होते. त्या राजाचे नाव युवराज होते. राजा अत्यंत चतुर, न्यायप्रिय आणि धर्मनिष्ठ होता. प्रजेला नेहमी सुखी ठेवणारा असल्याने तो सर्वांना फार प्रिय होता. राजाचे वडील नुकतेच मरण पावल्याने तो खचून गेला होता. नैराश्याने, अतिविचाराने राजाला ग्रासून टाकले होते. त्याला सारखी शत्रूंची भीती भेडसावत राहायची. शेवटी एक दिवस ती भीती खरंच सत्यात उतरली. एके दिवशी शत्रूचे संकट त्याच्यावर ओढवले. शेजारील राज्याचे सेनापती जनरल वारोज त्याच्या सैनिकांसह राज्याच्या सीमेजवळ आले होते आणि युवराज राजाचा दिमाखात उभा असलेला किल्ला, मोजकेच सैन्यबळ आणि मोहक जागा असलेल्या या सुंदर राज्यावर चाल करणार होते. त्यांची सैन्यशक्ती प्रचंड होती. तोफा, गोळे, तलवारी अशी प्रचंड ताकद त्यांच्याकडे होती. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. राजा युवराजकडे त्यांच्या तुलनेत फार कमी सैन्य होते. आता इतकी ताकद असलेले शत्रू चाल करून येतील याचा प्रचंड ताण राजा युवराजला आलेला होता. आता स्वतःच्या राज्याला त्यापासून वाचवण्यासाठी एकच पर्याय होता, युद्ध. आता राजाला राज्य वाचवण्यासाठी आपली ताकद वाढवावी लागणार होती. त्याच्या मनामध्ये अनेक प्रश्न होते. जर युद्धात मी अपयशी ठरलो तर? माझ्या प्रजेचे काय होईल? माझं राज्य जर मी गमावलं तर मी काय करणार? इतक्या शक्तिशाली शत्रूला मी कसा हरवू? राजाला या संकटाशी कमी सैन्यबल घेऊन लढा देणे फार अवघड वाटत होते. त्याची हिंमत खचत चालली होती. त्याच्या मनात भावनांचे काहूर उठले होते. भावनांवर नियंत्रण ठेवणे आणि धाडस करून शक्तिशाली शत्रूवर चाल करणे फारच अवघड काम वाटत होते. राजाला त्याच्या वडिलांनी दिलेली शिकवण, त्यांचे शब्द त्यावेळी आठवले. त्याचे डोळे पाणावले. राजाचे वडील, जे एक उत्तम शूरवीर, बुद्धिमान राजा होते, त्यांनी त्याला सांगितले होते, खरे नेतृत्व, धाडस, बुद्धिमानी म्हणजे संकटातही धैर्याने उभे राहणे. शक्ती कमी असली तरीही बुद्धी वापरून नक्कीच विजय मिळवता येतो. हे शब्द आठवून युवराजच्या मनाला थोडासा दिलासा मिळाला आणि त्याने हिंमत एकवटून ठरवले की त्याला हे युद्ध आपल्या प्रजेसाठी, धर्मरक्षणासाठी जिंकायचेच आहे.
राजा युवराजने ताबडतोब आपल्या मंत्र्यांशी चर्चा केली. प्रजेला अभय देणे, आपले राज्य वाचवणे, आपला धर्म जपणे यासाठी राजा आपले प्राणही द्यायला तयार होता. सगळे बळ एकवटून मोठ्या चातुर्याने राजाने बेसावध शत्रूवर एक झटपट हल्ला करायचा ठरवला. त्याच्या धाडसी निर्णयामुळे शत्रूच्या सैन्याला आश्चर्याचा धक्का बसला. युवराजने आपल्या थोडक्यात असलेल्या सैनिकांसह जनरल वारुसच्या छावणीवर धडक दिली. युद्ध भयंकर होतं. प्रत्येक क्षण महत्त्वाचा होता. प्रत्येक सैनिक जीव पणाला लावून लढत होता. आणि शेवटी लढाईत राजा युवराजला अभूतपूर्व विजय मिळाला. त्याच्या पुढील शासनकाळात युवराजने वडिलांची शिकवण कायम लक्षात ठेवली. आपले खरे नेतृत्व, धाडस, बुद्धिमानी त्याच वेळी सिद्ध होते जेव्हा आपण स्वतःच्या भावनांना ताब्यात ठेवतो आणि आपले कर्तव्य पार पाडतो. आज आपणही बऱ्याच गोष्टींमुळे लगेच नैराश्यात अडकून पडतो. सतत विचार करत राहतो, ताण घेत राहतो. आयुष्यात कितीही संकटं आली आणि समोरचा शत्रू कितीही शक्तिशाली असला तरीही आपण खंबीर होऊन, धाडसी होऊन, बुद्धीचा वापर करून ही आयुष्यातली लढाई सुद्धा नक्कीच जिंकू शकतो.